जन्म कधी झाला? बायबलच्या वचनाप्रमाणे पाहिलं तर आपण थोडंसं वेगळं वाटतंय, परंतु हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर आपल्याला हे लक्षात येईल बघा. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. बघा, परमेश्वराने आकाशात सूर्य, चंद्र व तारे चौथ्या दिवशी बनवले असं उत्पत्तीच्या पहिल्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे बघा. चौथ्या दिवशी बनवलेलं आहे, त्यांना ठेवण्यात आले आहे हे समजावे म्हणून वचन वाचूया बघा. प्रकाश व अंधकार यास भिन्न करावे म्हणून देवाने आकाशाच्या अंतराळात त्या ज्योती ठेविल्या. म्हणजे सूर्य आणि चंद्र ह्या त्या ज्योती ठेवलेल्या, त्यांना ठेविल्या हा शब्द आहे बघा, सेट केलेला आहे. उत्पत्तीचा पहिला अध्याय अठरा वचनामध्ये म्हटलेलं आहे बघा. म्हणजे त्यावेळेस सूर्याला बनवलं नाही तर सूर्याला तिथं ठेवण्यात आलं, चंद्राला तिथं ठेवण्यात आलं असं त्या वचनामध्ये आहे बघा. परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली, तिला आज सहा हजार वर्षे झाले आहेत बघा आजपर्यंत. पण सूर्याच्या निर्मितीला, सूर्य जो बनवला त्याला पाचशे कोटी वर्षे झालेली आहेत. तर मग आपण जे वाचतो तर सूर्याला बनवलं चौथ्या दिवशी, म्हणजे आज आपण असं समजतो की आता पा आजपासून त्याला पाठीमागं जर गेलं तर परमेश्वराने त्यावेळेस सृष्टी निर्माण केली, त्याच वेळेस सूर्याला बनवलं, तसं नाही येते बघा. पुढं बघा, म्हणजे सहा हजार वर्षाच्या आधी सूर्य, चंद्र व तारे होते, याचा पुरावा बायबलमध्ये आहे का? आता ते आपण पाहू. बायबलच्या वचनाप्रमाणे हे आपल्या आपण जे पाहतो ते बसतंय का, तर त्यासाठी आपल्याला बायबलचे वचनातूनच शोधून घ्यावं लागेल. तर सहा हजार वर्षापूर्वीच्या आधी सूर्य, चंद्र, तारे होते आणि त्यावेळेस लुसिफर म्हणजे सैतान हे ते सांभाळत होता बघा. हेच केलं तर अठ्ठावीसावा अध्याय तेरा ते सोळा हे वचन वाचले तर आपल्या लक्षात येईल बघा. त्यावेळेस असं वचन आहे बघा, तुझा व्यापार मोठा असल्यामुळे तू पातक केले म्हणून मी तुझा नाश केला. म्हणजे त्याच्या मनामध्ये गर्व आला म्हणून डायनासोर होते त्या काळामध्ये, त्या काळामध्ये सैतानाकडून तो कारभार काढला होता परमेश्वरानं आणि त्याचे पुरावे पृथ्वीवर सापडलेले आहेत बघा. चारशे कोटी वर्षापूर्वी डायनासोरचा नाश झाला होता, तेव्हा पृथ्वीचा कारभार लुसिफर पाहत होता. लुसिफर म्हणजे सैतान. सैतान हा सर्वात एक नंबरचा दूत होता आणि त्याला ही पृथ्वी सांभाळायला दिली होती आणि तो ही पृथ्वीचा कारभार पाहत होता. या गोष्टीला कोटी कोटी वर्ष झालेली आहेत आणि त्याचे पुरावे सापडत चाललेले आहेत बघा. बघा वचन एक आहे उपदेशकामध्ये पहिला अध्यायाचा चौथ्या वचनामध्ये, एक पिढी जाते व दुसरी येते, पृथ्वीच काय ती सदा कायम राहते असं वचन आहे बघा. आणि मग हे एक पिढी म्हणजे डायनासोरची जी पिढी होती त्याच्यामधले जे जे सांभाळणारा जो होता देवदूत तो लुसिफर होता. आणि आदामाचे जे प्राणी आपण पाहतो आता आपल्याला जो डोळ्याला दिसते ते आदामाचे प्राणी, म्हणजे यांच्यामध्ये ते फरक आहे. बघा, सूर्याशिवाय डायनासोर जगू शकत नव्हते. म्हणजे ज्यावेळेस ते डायनासोर होते त्यावेळेस त्यांना सूर्याची या प्रकाशाची गरज लागतच होती, कारण त्यांना पण हिरवळ लागत होती, खाणं पिणं हे ते यावेळेस ते पृथ्वीवर ते करतच होते. डायनासोरचा नाश करते समय सूर्याला पृथ्वीपासून दूर नेण्यात आले, म्हणून ते डायनासोर नष्ट झाले आणि ते उत्खननामध्ये आज ते सांगाडे सापडत चाललेले आहेत आणि ते शास्त्रज्ञांनी शोधून काढले. त्यानंतर बघा, कोटी कोटी वर्षांनी सूर्याला पृथ्वीजवळ आणले तेव्हा पृथ्वी आकार विरहित होती असं वचन आहे. उत्पत्तीचा पहिला अध्यायाचा दुसऱ्या वचनामध्ये सांगितलंय की पृथ्वी ही आकार विरहित होती असं तिथं ते वचन सांगितलेलं आहे. आणि मग नंतर त्याच्यावर त्यांनी एकाहत्तर टक्के पाणी आणल्यानंतर पृथ्वी गोल झालेली बघा, गोल तिला आकार हा गोल आलेला आहे बघा. त्यानंतर परमेश्वराला सहा हजार वर्ष लागले सृष्टी बनवण्यास. आपण जे पाहतो की पहिल्या दिवशी त्यांनी काय बनवलं, दुसऱ्या दिवशी असे सहा दिवस बनवून सातव्या दिवशी विसावा घेतला, हे जे आपण वाचतो ते एका दिवसात ते बनवलं नाही, ते एका एका गोष्टीला त्याला एक हजार वर्ष लागलेले आहेत. म्हणजे झाडं बनवायला एक हजार वर्ष, असं आपण जे पाहतो ही हिरवळ बनवायला एक हजार वर्ष लागलेले आहेत. तर प्रत्येक गोष्टीला त्याला एक एक हजार वर्ष लागलेले, त्याचं वचन पण आहे बघा. सूर्याला पाचशे कोटी वर्षापूर्वी बनवले होते, पृथ्वीच्या जवळ त्याला सहा सहा हजार वर्षापूर्वी आणले. म्हणजे आदामाची पृथ्वी ज्यावेळेस आपण ही पाहतो, आज आपण आदामाच्या पृथ्वीमध्ये, तर ही पृथ्वी बनवणं ते सहा हजार वर्षापूर्वी त्यांनी हे हा प्रकार केलेला आहे. पण ॲक्च्युली सूर्याला पाचशे कोटी वर्ष झालेले आहेत बनवून. आणि बघा आता बघा शेवटचं वचन बघा, पृथ्वीला सूर्य चंद्र व ताऱ्यांच्या योग्य अंतरावर ठेवले होते असे त्यावेळी परमेश्वराने केले होते. आता परत सूर्याला पृथ्वीपासून दूर घेऊन जाणार आहे असं वचन आहे बघा मत्तयाचा चोवीसावा अध्याय एकोणतीसाव्या वचनामध्ये. लुसिफराच्या काळात तसंच केलं, आताही आदामाच्या पृथ्वीला तो तसंच करणार आहे. म्हणून आपण ह्या वचनाचं मनन करा. देव बाप आपल्याला प्रत्येक